Kolhapur हे खवय्यांचं शहर आहे. इथं बिर्याणी प्रेमींची संख्या प्रचंड आहे. ही बाब लक्षात घेऊन अनेक रेस्टॉरंट आणि खानावळींमध्ये उत्तम दर्जाची बिर्याणी बनवली जाते. कोल्हापूरकर खवय्यांना उत्तम प्रकारची चमचमीत बिर्याणी खायला घालणाऱ्या अजवा रेस्टॉरंटनंही आपला खास ग्राहक वर्ग निर्माण केलाय. दम बिर्याणीसह विविध प्रकारची बिर्याणी स्पेशलिस्ट असलेल्या अजवा रेस्टॉरंटमध्ये प्रथम वर्धापन दिनानिमित्त दोन बिर्याणींवर एक बिर्याणी फ्री, तसंच प्रत्येक बिलावर पंचवीस टक्के सूट आणि पार्टी ऑर्डरवर तीस टक्के सूट देण्यात आली आहे.
स्वादिष्ट आणि चमचमीत बिर्याणी बनवणाऱ्या कोल्हापुरातील काही रेस्टॉरंटमध्ये अजवा रेस्टॉरंटचा क्रमांक लागतो. कोल्हापुरातील आर टी ऑफिससमोरील एम्पायर मॉलमध्ये तेरा जुलै दोन हजार तेवीस रोजी सुरू झालेल्या अजवा रेस्टॉरंटनं विविध प्रकारच्या चमचमीत मांसाहारी डिशेससह उत्तम प्रकारची चवदार बिर्याणी खायला घालून आपला खास ग्राहक वर्ग निर्माण केलाय. अस्सल दम बिर्याणी, चिकन किंवा मटण बिर्याणी आणि व्हेज बिर्याणी बनवण्यात अजवा रेस्टॉरंटची खासियत आहे. बिर्याणी सोबत दिलेला रस्सा आणि रायतामुळं त्याची चव अधिकच वाढते. या रेस्टॉरंटला एक वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त तेरा ते पंचवीस जुलै या कालावधीसाठी खास ऑफर सुरू करण्यात आली आहे. त्यामध्ये दोन बिर्याणीवर एक बिर्याणी फ्री देण्यात येणार आहे. तसंच संपूर्ण आठवडा प्रत्येक बिलावर पंचवीस टक्के सवलत दिली जाणार आहे, तर पार्टी ऑर्डर्सवर तीस टक्के सवलत दिली जाणार आहे. ज्यांचा या आठवड्यात वाढदिवस आहे त्यांनी buy two get one free biryani या ऑफरचा आणि बिलातील सवलतीचा लाभ घ्यावा, असं आवाहन अजवा रेस्टॉरंटचे मालक वसीम बारगीर यांनी केलं आहे.